म्हणून मी मुद्दाम गणामध्ये विषय आणलाय. गण म्हणजे गणाची स्तुती, गणाची स्तुतीच करतोय. विषय कसा आहे तो ऐका, इकडे लक्ष असू द्या बुवा. गणाव तर तुमचं अगदी सगळी काय शरीराची काय 8-10 दारं असतात, ती बेबी सकट 10 असतात, बेबी सकट 10, 9 ओपन असतात आणि एक गाठ मारलेली आहे बेबीला, 10व्या दाराला गाठ मारलेली असते ती, ते ती सगळी उघडी ठेवून आणतात. काय गण. हा, अंतरिक्षातील नक्षत्रांच्या किरणात गण आहे, आप वायू तेज पृथ्वीच्या वातावरणात गण आहे, या सजीव सृष्टीच्या समीकरणात गण आहे, आणि या अखंड विश्वाच्या अंतर्मनात गण आहे. जरी अल्पलोकात माझी ख्याती आहे, आत्मविश्वास हाच माझा जीवन साथी आहे. अंतिम क्षणी या देहाची माती आहे, आणि माझे भवितव्य श्री गणेशा अरे फक्त तुझ्याच हाती आहे. म्हणायचंय काय, म्हणायचंय काय बुवा? मग चेहऱ्याचा चेहऱ्याचा उडाला रंग, चेहऱ्याचा उडाला रंग. पाऊस पडतोय, पाऊस पडतोय, पाऊस पडतोय. चेहऱ्याचा उडाला रंग, याला झाली मोतायला तंग. शाहीर शाहीर आज या बाहेर, जरा या बाहेर. सचिन बुवा, that is called. ऐका काय म्हणतात ते. चेहऱ्याचा उडाला रंग, गणाची स्तुती करतोय, स्तुती. तुम्ही जो परवा खोटा विषय किंवा जामठेवला ना, हा विषय कसा आहे का मी गणात आणलाय. ऐका. चेहऱ्याचा उडाला रंग, याला झाली मोतायला तंग. हलवून हलवून थकला खाली, हलवून हलवून थकला खाली, सार घामान भिजलय अंग.
माझ्या गणान गजाननान, माझ्या गणान फोडलंय भिंग, माझ्या गणान फोडलंय भिंग, अरे तुझं खाली अडकलंय लिंग. विषय ऐनवना किंदीव जाणारा बुवा नव्हे, येत आहे तुम्हाला, ऐका आता. चेहऱ्याचा उडाला रंग, याला झाली मुताईला तंग. चेहऱ्याचा उडाला रंग, याला झाली मुताईला तंग. हलवून हलवून थकला खाली, हलवून हलवून थकला खाली, घामान भिजलंय अंग. माझ्या गणान गजाननान, माझ्या गणान फोडलंय भिंग, माझ्या गणान फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणान फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
गणान फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणान फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
मृतकेचे हे लिंग माते, मृतिका म्हणजे माती, तिनं मातीचं लिंग केलं होतं रावणाच्या आईने. मृतिकेचे हे लिंग माते नदीत फेकून येतो,
नदीत फेकून येतो, नदीत फेकून येतो.
खरोखरचे आत्मलिंग तुला मी क्षणात आणून देतो,
क्षणात आणून देतो, क्षणात आणून देतो.
विवश करीन मी शिवशंकराला, विवश करीन मी शिवशंकराला, असा बांधलाय त्याने चंग. माझ्या गणाने गजाननाने, गणाने फोडलंय भिंग, गजाननाने फोडलंय भिंग, गड्या तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणानं फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
माझ्या गणाने फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय माझ्या गणाने फोडलंय बिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
है ना? लंकेचा तो रावण राजा, लंकेचा तो रावण राजा, केला तपासी आरंभू, केला तपासी
आरंभ, केला तपासी आरंभ.
तपोबलाने त्याने आपल्या प्रसन्न केला शंभू,
प्रसन्न केला शंभू, प्रसन्न केला शंभू.
आत्मलिंग घेऊन हातातून, आत्मलिंग घेऊन हातातून निघाला घेऊन संग. माझ्या गणान गजाननान, माझ्या गणान फोडलंय बिंग, गजाननान फोडलंय बिंग, तुझं खाली अडकलंय लिंग, गणान फोडलंय बिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
माझ्या गणाने फोडलंय बिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणाने फोडलंय बिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
जाता वाटेत दशाननाला, जाता वाटेत दशाननाला, आली बघा लघुशंका,
आली बघा लघुशंका, आली बघा लघुशंका.
आत्मलिंग घेऊन असा मी जाऊ कसा हो लंका.
जाऊ कसा हो लंका, जाऊ कसा हो लंका.
ही स्टोरी आहे शाहीर, टोप्या लावायच्या नाही टोपी घालून. तुम्हाला सांगतोय, त्या दिवशी चुकलायत तुम्ही, मान्य करा. आणि मला माहिती आहे तुम्ही मान्य करणारे शाहीर आहात, तुम्ही खोटे बोलणारे शाहीर नाही. निश्चितपणे मी मान्य करतो. ही खरी स्टोरी आहे. एक ग्रंथात नव्हे, तुम्हाला 10 ग्रंथात अशी स्टोरी दाखवीन. आदिमायेचं अस्तित्व टिकवण्यासाठी गेला नव्हता, चुकीचं बोलायचं नाही काय, म्हणून आज सांगतोय, नाही तर पोस्टमार्टम तुमचा, हे लक्षात ठेवा. गेल्या वर्षी सारखा तुम्हाला सैल सोडणार नाही आज मी. आणि तुम्हाला दुसरा प्रश्न, पहिला प्रश्न गवळणीचं नाव सांगायचं स्तवनामधला. दुसरा प्रश्न, रावण लघवीला गेला, लघुशंका लघवीला गेलाय, किती वर्ष लघवी करत होता सांगायचंय तुम्ही. ऐका, सोंडेवाला गुराखी झाला, सोंडेवाला गुराखी झाला, केले स्वप्न तयाचे भंग. माझ्या गणान गजाननान, माझ्या गणान फोडलंय भिंग, गणान फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणान फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
फोडलंय बिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणान फोडलंय बिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
चेहऱ्याचा उडाला रंग, चेहऱ्याचा उडाला रंग, याला झाली मुतायला तंग. अहो हलवून हलवून टाकला खाली, घामान भिजलंय अंग. माझ्या गणान
माझ्या गणान फोडलंय बिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणान फोडलंय बिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणान फोडलंय बिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
आणि नंतर बुवाना सांगितलं की ते शिवलिंग हलवून हलवून टाकला खाली. जेव्हा गणपतीने ते शिवलिंग गुराख्याचं रूप घेऊन खाली ठेवला, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे रामेश्वराचं. बुवाना सांगितलं मी त्या दिवशी, त्यांना काय जमलं नाही, दुसऱ्या बारीत पण नाही सांगितलं. मी म्हटलं गुगलला सर्च करतील, गुगलला पण नाही मिळाला होत नसेल त्यांना, असो मी आज सांगूनच टाकतो. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे, गणाची स्तुतीच केलेली आहे, गणच गायलाय, नाही तर म्हणाल पद गायलंय म्हणून. हो.